नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पंजाबी स्टाईलमध्ये चिकन ग्रेव्ही कशी करायची हे दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 1 किलो चिकन आहे, त्यामध्ये इथे मी अर्धा चमचा हळद घालते. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालूया. इथे मी मसाला घेतलेला आहे, घरगुती मसाला घेतला आहे. हा मी इथे साधारण 2 चमचे घरगुती मसाला घेतला आहे. हा मसाला तिखट आहे, तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तुम्ही 1 चमचा घालू शकता. इथे मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालते आणि हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं चिकन चांगलं मॅरिनेट झालेलं आहे, तर आता आपण हे जरा वेळ साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. तर ग्रेव्हीसाठी इथे मी तेल घालते, साधारण 2 चमचे इथे मी तेल घातलेलं आहे. इथे मी पूर्ण खडा मसाला घेतलेला आहे, मिक्स खडा मसाला जो असतो तो इथे मी घेतलेला आहे. ह्यामध्ये जिरा आहे, काळी मिरी आहे, वेलची आहे, काळी वेलची, परत दालचिनीचा तुकडा वगैरे सर्व इथे जो पूर्ण खडा मसाल्याचं जे पाकिट असतं ते पूर्ण मी इथे घालते. हे सर्व चांगलं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही कोथिंबीर घालायची आहे, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व डिटेल्समध्ये मी देते. हे सर्व मऊसर होईपर्यंत आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर इथे मी काड्या घातलेल्या आहेत त्याच्या. आणि त्यानंतर हे बघा, इथे मी 2 मोठे कांदे घालते, उभे चिरून मी ते 2 मोठे कांदे घातलेले आहेत. तोही आपल्याला चांगला असं परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. Sneh Swaadमध्ये आपण चिकनच्या खूप साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत, त्या सर्व रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. खूप एकदम शॉर्टकट होणारे आपले चिकन बिर्याणी आहे, सुकं चिकन आहे, ग्रीन चिकन आहे, खूप छान छान चिकनच्या रेसिपी आहे. तुम्ही नक्की हे करा, चेक करा, तुम्हालाही खूप आवडतील. आणि त्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवा आणि बनवल्यानंतर तुम्ही मला सांगायला विसरू नका की चिकन ते कसं झालं. आणि अजूनही तुम्ही Sneh Swaad subscribe केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, कारण Sneh Swaadवरती शॉर्टकट झटपट होणारी रेसिपी मी नेहमी टाकत असते. तर आत्ताच तुम्ही लगेच सबस्क्राईब करा, वेळ घालवत बसू नका, कारण जर तुम्ही वेळ घालवत बसला तर परत विसरायला होणार, म्हणून तुम्ही आता लगेच सबस्क्राईब करा. इथे कांदा चांगला परतून झालेला आहे. इथे मी आता टोमॅटोची इथे स्लाइस घालते. 2 टोमॅटोची इथे मी स्लाइस करून घेतले, ते सुद्धा आता आपण चांगलं परतून घ्यायचंय. ही जी ग्रेव्ही जी होते ती अगदी हॉटेलमध्ये होते तशी होते, अजिबात तुम्हाला वाटणार नाही की तुम्ही ही घरी केली आहे. कारण जेव्हा ही ग्रेव्ही झाली तेव्हा माझ्या घरच्यांना इतकी आवडली की त्यांनाही वाटलं नाही की ही आपण घरी केली आहे. इतकी छान आणि हॉटेलसारखी ग्रेव्ही तयार होते.
इथे कांदा आणि टोमॅटो दोन्ही छान परतून झालेलं आहे. आता आपण काय करायचं, हे पूर्ण थंड होऊन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्याची आपण पेस्ट करून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये मी इथे अजून तेल घालते आणि आपण जे चिकन जे मॅरिनेट करून जे घेतलं होतं ते आता आपल्याला फ्राय करायचं आहे. हे बघा, इथे आपण हे चिकन मॅरिनेट केलेलं होतं, हे आता आपण असं चांगलं फ्राय करून घ्यायचं. ह्या पद्धतीनेच आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं हे असंच आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चिकन जे आहे ते अर्ध फ्राय होऊन जाईल. इथे आपल्याला आता बऱ्यापैकी चिकन फ्राय करून झालेलं आहे. आता इथे मी डिशमध्ये काढून घेते. मालवणी पद्धतीचं चिकन कसं करायचं त्याची सुद्धा मी रेसिपी दाखवलेली आहे, त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन नक्की बघू शकता. आता हे जे कांदा आणि टोमॅटोचं जे मिश्रण आहे हे आता थंड झालेलं आहे. आता हे मी मिक्सरमधनं मी वाटून घेते. यामध्ये मी जरासं पाणी घालते आणि ह्याची चांगली आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही बघा, इथे मस्तपैकी अशी बारीकशी अशी पेस्ट करून झालेली आहे. आता जे मगाशी आपण ज्याच्यात चिकन तळलं त्याच तेलामध्ये इथे मी आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 इथे तमालपत्र घेतलेले आहे, त्यानंतर काश्मीरी चिली पावडर घेतली आहे आणि 1 चमचा धने पावडर घेतलेला आहे. मसाल्यांचं सर्व जे डिटेल्स आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये मी ते नक्की देते. काश्मीरी चिली पावडरमुळे काय होतं, छान कलर येतो, त्याच्यासाठी आपण काश्मीरी चिली पावडर असं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण जे केलं होतं ते वाटण आपण ह्यामध्ये घालायचं आहे आणि हे वाटण सुद्धा छान तेलात असं परतून घ्यायचं, जेणेकरून वाटणचं जे कच्चेपण असतं ते निघून जाईल आणि एक छान अशी तरीसर असं आपल्याला ग्रेव्ही तयार होईल. ग्रेव्ही छान परतून झाल्यानंतर आपण जे चिकन फ्राय करून घेतलं होतं ते ह्यामध्ये ऍड करायचं आहे आणि हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी ऍड करायचंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं त्यामध्येच इथे मी पाणी घालते आणि ते पाणी आता ह्यामध्ये मी ऍड करते. तुम्हाला जितकं पाणी हवं, जर तुम्हाला घट्ट हवं असेल तर पाणी तुम्ही कमी करा आणि जर तुम्हाला जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही अजूनही ह्याच्यात पाणी ऍड करू शकता. 6 ते 7 मिनिटं छान शिजल्यानंतर ह्यानंतर इथे मी कोथिंबीर घालते आणि वरून थोडासा इथे मी चिकन मसाला घालते. चिकन मसाला इथे मी साधारण 1 चमचा घातलेला आहे. मी परत वरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेते. इथे आपली दुसरी सुद्धा वाफ आता मस्तपैकी झालेली आहे काढून. आता हे बघा, इथे परफेक्ट आता इथे आपलं चिकन बनून तयार झालेलं आहे. वरती मी आता कोथिंबीर घातलेली आहे आणि इथे आपलं पंजाबी स्टाईलने चिकन करी बनून तयार झालेली आहे. हे बघा, घरगुती पद्धतीने आपण पंजाबी स्टाईलने चिकन ग्रेव्ही बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि Sneh Swaad सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.